अशाच छानपैकी रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्याला बनवायचं आहे मेदु वडा. रेसिपीसाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते इथं आता आपल्याला बघून घ्यायचं आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी रात्रभर 2 वाट्या उडदाची डाळ भिजत घातलेली होती. सकाळी उठून त्या डाळला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि पाणी नितरवण्यासाठी गाळणीमध्ये टाकून घेतलेलं होतं. मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी आता ही डाळ टाकून घेणार आहे अशा पद्धतीने. आता ही डाळ इथं टाकून झालेली आहे. याच्यामध्ये मी 2 लसणच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे, अर्धा इंच आल्याचं तुकडं टाकून घेतलेलं आहे, कडीपत्ता घेतलेला आहे 4 ते 5 पाकळ्या तेही टाकून घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे गरजेनुसार तेही टाकून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. बघा छानपैकी बारीक झालेलं आहे मस्त. आता आपल्याला या सारणला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. इथे एक पातेलीमध्ये मी हे सारण काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने याला आपल्याला फेटायचं आहे. जोपर्यंत हे पीठ हलकं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे फेटायचं आहे अशा पद्धतीने. बघा किती छानपैकी फेटलं गेलेलं आहे मस्त. बघा एका पाण्यामध्ये आता आपण थोडंसं टाकून बघू, वरती तरंगतंय ते पीठ, म्हणजे हे पीठ आता परफेक्ट झालेलं आहे मेदूवड्या बनवण्यासाठी. बघा किती हलकं झालेलं आहे, वरती तरंगतंय मस्तपैकी. अशाच पद्धतीने तुम्हाला पीठ फेटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले टाकून घ्यायचे आहे. हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत चिरलेल्या, कडीपत्ता टाकलेला आहे. परत याच्यामध्ये अर्धा स्पून जिरं टाकून घेतलेलं आहे. परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व सारण एकजीव करून घ्यायचं आहे.
बघा अशा पद्धतीने इथं सर्व मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. आपल्याला त्याच्याबरोबर चटणी बनवायची आहे. इथं मी मिक्सरचा जार घेतला आहे. अर्धे वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आल्याचं तुकडं घेतले, लसण घेतलेले आहेत 5-7 पाकळ्या, तेही टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जिरं घेतलेलं आहे अर्धा स्पून, तेही टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घ्यायचं आहे गरजेनुसार. कडीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता याला आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. काढून झालेलं आहे बघा अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकून परत मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही चटणी इथं बनवून घेतलेली आहे. बघा छानपैकी छान चटणी आलेली मस्तपैकी. आता आपल्याला याच्यामध्ये परत थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा पद्धतीने, जेणेकरून झाकणाला पण काही राहणार नाही. एका बाउलमध्ये ही चटणी आता आपण काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने. बघा छान मस्त आलेली चटणी. आता आपल्याला मेदु वडा बनवण्यासाठी कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. गॅस चालू करून कढाई ठेवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ घेऊन हातावरती अशा पद्धतीने आपल्याला मेदूवडे बनवून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला इथं वडे बनवत चालायचं आहे. हाताला पाणी लावायला विसरू नका, पण हाताला पाणी लावलं की हे पीठ आपोआप सुटतं. व्यवस्थित असे बनवून घ्यायचे. मंद आचेवरती हे आपल्याला आता तळून घ्यायचेत मस्तपैकी. मेदूवडांना आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने आलटीपलटी करत जायचंय मस्तपैकी. खूप छान आलेले आहेत मेदूवडे. बघा असे तेलामध्ये टाकता बरोबर वरती तरंगलेले आहेत, हलके फुलके आलेले आहेत मस्तपैकी. बघा अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत.
खूप छान आलेले आहेत मेदुवडे इथं मस्तपैकी. बघा अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत मस्तपैकी. काढून घेतलेले आहेत एका ताटामध्ये, डिशमध्ये. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मेदुवडे बनवून घ्यायचे आहेत इथं. बघा खूप सोपी पद्धत आहे, लवकर होतात अशा पद्धतीने केले तर मेदुवडे मस्तपैकी. बघा पटकन तळून झाले मस्तपैकी. प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच एका नव्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया मस्तपैकी. बघा सर्व मेदुवडे अशाच पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत इथं मस्तपैकी. बघा मेदुवडे बनवून आता झालेले आहेत. अशा पद्धतीने मी डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला एक मेदु वडा तोडून दाखवते. बघा किती मस्त आलेला आहे, वरून कुरकुरीत, आतमध्ये मऊ, खूप छान मेदुवडे आलेले आहेत मस्तपैकी. बघा पांढरं शुभ्र आतून, वरून गोल्डन ब्राऊन, कुरकुरीत असे हे मेदुवडे आलेले आहेत मस्तपैकी. आता या मेदुवड्याला आपण तोडून दाखवलेला आहे, त्या मेदुवड्यामध्ये आपण ग्रीन चटणी टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने ग्रीन चटणी मी टाकून घेतलेली आहे मस्तपैकी. खूप छान लागतात अशा पद्धतीने मेदुवडे केले तर. चटणी एकदम सुपर आलेली आहे मस्त. बघा.